गाइस, आप लोग कैसे हैं? मुझे उम्मीद है कि आप लोग अच्छे से होंगे. आज हम पढ़ेंगे फिफ्थ स्टैंडर्ड की Marathi lesson chapter number twelve, बोलावे कसे. चलिए सुरू करते. पहा, वाचा. प्रसंग पहिला. एके दिवशी संजू फोन करतो. तेवढ्यात तिथे अंजू येते. हॅलो काका, मी संजू बोलतोय. अहो, हा चुकीचा नंबर लागला आहे. संजू झटकन फोन ठेवतो. अंजू त्याला समजावून सांगते. संजू तू संजू तू चुकीचा नंबर लावला होतास, त्यामुळे तू त्या व्यक्तीला मला माफ करा, चुकून तुमचा नंबर लागला असे असं नम्रपणे म्हणायला हवं होतंस. प्रसंग दुसरा. बसमध्ये खूप गर्दी. शेजारी एक आजी उभ्या आहे. दिनेश एका जागेवर बसला आहे. आजी उभ्या असलेल्या दिनेशला दिसताच तो आपल्या जागेवरून उठतो. आजी, तुम्ही या जागेवर बसा. आजी दिनेशच्या जागेवर बसतात. किती गुणी मुलगा आहेस तू. आजी, वृद्ध व्यक्तींना बस रेल्वेमध्ये बसण्याचा जागा देणं हे सर्वांचं कर्तव्यच आहे. आजी दिनेशकडे कौतुकाने पाहतच राहिल्या. I hope video पसंद आएगी तो मेरे वीडियो को लाइक और मेरे चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और शेयर जरूर कीजिए. Thanks for watching.